नमस्कार, मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये.
आणि मी कविता
आणि आता मस्त पाऊस पण झालेला आहे बघा, एकदम वातावरण एकदम फ्रेश झालेलं आहे. तर म्हणजे असं थोडा वेळ झालेला आहे, पाऊस झालेला आहे, अर्धा एक तास झालेला आहे. तर जनावरांचं पण आमचं सगळं आवरून झालेलं होतं.
तर आता हे बघा, आता आमचं म्हणजे मस्तपैकी सगळं काम आवरलं होतं आणि गायांचं तिकडचं पण आवरलेलं आहे. ते बघा तुम्ही, मस्तपैकी आम्ही आता कुट्टी बिट्टी टाकलेली आहे. आणि पाऊस झाल्यामुळं आपला म्हणजे चूल पण थोडीशी वल्ली जाते. आपल्या ह्या कोपऱ्यात चूल आहे आणि चूल वल्ल्या झाल्यामुळं आपल्याला काही आता बाहेर स्वयंपाक नाही करता यायचं, कारण की आपलं सरपण पण जे होतं का ते वल्लं झालेलं आहे. आम्ही दर्शी शेतामध्ये काम करीत होतो आणि त्याच्यामुळं घरी लवकर येता नाही आलं, ते आपलं चूल ते सगळं वल्लं झालेलं आहे. आणि आता म्हणजे आम्हाला स्वयंपाक आता आज आतमध्येच करायचं आहे.
तर आमचं म्हणजे बाहेर आता आम्ही स्वयंपाक तर काही करणारच नाही आहे, त्यामुळं आता आतमध्येच करणार आहे. त्यामुळं आम्ही म्हणजे रेसिपीचा व्हिडिओ किंवा आज शेतातला पण नाही बनवला, तर आज आम्ही थोडासा अलग व्हिडिओ बनवणार आहे. तर आमचं म्हणजे भरपूर दिवसापासून असा भरपूर ताईंच्या आम्हाला कमेंट होत्या की समजा तुम्ही कुठले आहे किंवा तुमचं गाव कोणतं, असं असे कमेंट भरपूर आले आम्हाला. तर म्हणजे आमचं खरं म्हणजे प्रॉपर गाव मालगाव आहे, पण आम्ही म्हणजे ते वैजापूर तालुक्यामध्ये येतं. तर छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा आहे, तर त्यामध्ये एक छोटंसं गाव आहे आमचं मालगाव. तर आम्ही ती म्हणजे भरपूर जणांचे असे कमेंट होता की तुमचं नेमकं गाव कोणतं, तर मालगाव म्हणजे आम्ही प्रॉपर मालगाव राहतो.
तर हे बघा, म्हणजे आपल्याला काही ताईंच्या अशा बी कमेंट आलेले आहे की आमच्या दोघीचं काही लग्नाआधीचं नातं आहे का. तर आमच्या लग्नाआधीचं नातं म्हणजे आम्ही मैत्रिणी बी नव्हतो आणि सख्खे बहिणी बी नाही आणि नात्यातलो बी नाही आहे. एक एकदम म्हणजे अलग गावचं आहे, मी गंगापूरची आहे, जाते गावचे आहे. आम्ही दोघी जणी दोन ठिकाणचं आहे, पण आम्ही एकदम मस्तपैकी एकदम सख्खे बहिणी आणि राहतो. आणि म्हणजे कोणी कोणी कोणाकोणाला असं वाटतं की आम्ही सख्खे बहिणीच असन, कारण की आम हे माझ्या मोठ्या जाऊबाई आहे. म्हणजे यांच्या लग्नाला पाच वर्ष आधी माझं लग्न यांचं लग्न झालेलं आहे आणि त्याच्यानंतर माझं पाच वर्षानंतर लग्न झालेलं आहे. पण अगदी आम्ही एका सख्या बहिणीवाणी राहतो.
तर आता कविताने असं सांगितलंच की आता म्हणजे आम्ही अगोदर रिलेशनमध्ये नव्हतो किंवा आमचं दोघींचं अगोदर काही रिलेशन नव्हतं. तर माझ्या लग्नानंतर कविताचं पाच वर्षांनी लग्न झालेलं आहे. तर म्हणजे ज्याप्रमाणे मी ज्या म्हणजे अगोदर मी एकटीच होते घरामध्ये काम कामाला किंवा आम्ही का काम करण्यासाठी, तर मला सो सगळं म्हणजे आमच्या मम्मी सगळं काम करू लागत होत्या. तर त्याप्रमाणे कविता आल्यानंतर पण आमचं दोघींचं म्हणजे काम वाटलं गेलं. तर एकदम मस्त असं म्हणजे आम्ही पहिल्या जेव्हापासून तिचं लग्न झालं, तिच्या लग्नात झाले आता दोन अडीच वर्ष, तशापासून म्हणजे आम्ही इतकं मिळून मिसळून राहतो की म्हणजे साधारण कोणी पण आमच्या घरी आला ना तरी आम्हाला कोणी पण म्हणतं की अरे या असं म्हणजे एकदम सख्या बहिणीसारख्याच राहत्या. तर म्हणजे सगळ्यांचं कसं आहे, कॉमन कॉमन गोष्ट आहे की म्हणजे आपण जर जेवढं आपण समजून घेतलं ना तर तेवढं समोरची व्यक्ती पण आपल्याला समजून घेते. हा हाच हे सगळ्यांनी ठेवायचं आणि एक जणी समजून घेतलं तर दुसरी आपोआपच आपल्याला समजून घेत राहते. त्याच पद्धतीने आम्ही असं वागतो. तर म्हणजे असं एकदम कधीच आम्ही आमच्या कामात किंवा कोणत्याही गोष्टीत आम्ही असं कधीच नाही हो होऊन देत का चला बाई मी मोठी आहे आणि मीच काम करणार आहे किंवा मी हे काम नाही करणार किंवा तिना जास्त करायचं असं अजिबात नाही. तर म्हणजे दोघींनी बी एकदम सारखंच काम केलं ना किंवा सारखंच कोणती बी गोष्ट केली तर एकदम म्हणजे असं घरामध्ये एकदम प्रेमळ वातावरण राहतं. तर एकदम सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनीच हा हे ठेवायला पाहिजे. तर आमचं दोघींचं नातं इतकं मस्त आहे की आम्हाला असं कधी वाटतच नाही, म्हणजे घरात म्हणजे बाकीच्यांना तर अजिबात नाही वाटत, पण आम्हाला दोघींना सुद्धा असं कधी वाटत नाही की आमचं अगोदर म्हणजे लग्न आधीचं किंवा आम्ही बहिणी नव्हतो किंवा दुसरं काही असं अजिबात असं कधी वाटत नाही.
तर चला तर आता आपल्याला म्हणजे मस्तपैकी काही ताईंच्या आणि काही दादांच्या आपल्याला मस्तपैकी कमेंट येत्या आणि जे आमचे म्हणजे आमचे असे काही व्हिडिओ आहे, काही रेसिपी व्हिडिओ आहे आणि काही वावरातले व्हिडिओ आहे, आमचे असे दोन्ही मिक्स करून व्हिडिओ बनवतो आम्ही. तर आम्हाला जेवढे जेवढे ताईंचे आणि दादांचे कमेंट येते का आम्हाला भरपूर आवडत्या. ताई दादा तुम्ही असेच कमेंट करीत चला.
तर तुम्ही सगळेजण आम्हाला इतके छान छान कमेंट करतात की ते बघून आम्हाला एकदम भारी वाटतं आणि आम्हाला हे पण कळतं का तुम म्हणजे आमचे व्हिडिओ आम्ही जे बनवतो, ब्लॉग बनवतो, मिक्स व्हिडिओ सगळे रेसिपी, तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे सांगतात. तर आम्हाला ते बघून एकदम भारी वाटतं. अशाच आम्हाला कमेंट करत जा की जेणेकरून म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला कळतील की कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ.
स- तुम्हाला सगळ्यांना कळालंच असेल की आमच्या दोघीचं नातं काय, लग्नाआधीचं काय आणि लग्नानंतरचं काय. एकदम आम्ही मस्तपैकी दोघी जावा आहे आणि एकदम मस्तपैकी राहतो. आणि आमची एकदम मस्त छोटीशी फॅमिली आहे. आमच्या फॅमिलीमध्ये पप्पा आणि मम्मी आहे, भाऊ आणि वहिनी आहे आणि त्यांच्या दोन मुली, दिदी आणि सोनपापडी. आम्ही दोघं जण आहे, शंभूचे पप्पा आणि मी, आणि आमचा एक मुलगा आहे शंभू.
बघा हे आमचं एक छोटंसं घर आहे आणि यामध्ये आम्ही सगळेजण राहतो. इकडं आमचे म्हणजे जनावर आहे. तर अशी आमची एक छोटीशी फॅमिली आहे. तर आम्ही सगळेजण एकदम मस्त राहतो मिळून मिसळून. तर बघा, तर तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल की आमचं म्हणजे आम्ही कसे राहतो किंवा आमचं वात म्हणजे घरचं वातावरण कसं एकदम मस्त. तर तुम्हाला व्हिडिओ न आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसा वाटला आमचा व्हिडिओ. आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.